नमस्कार, मी Kavitta nehere. आपण आज बनवणार आहोत भोगीची भाजी आणि भा भाकरी. साहित्य बघून घेऊयात. एक बटाटा घेतलेला आहे बारीक कापून, गाजर घेतलेला आहे, वाटाणा घेतला आहे, वांगं घेतलेलं आहे, गवार घेतले, वाल घेतलेला आहे, हिरवे चणे घेतलेले आहेत, पावटा घेतलेला आहे, थोडे शेंगदाणे घेतलेत, एक बारीक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतला आहे, अद्रक लसणाची पेस्ट घेतली आहे, लाल मसाला घेतला आहे, मीठ, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, हळद घेतली आहे, हिंग घेतलेला आहे. एक कढईमध्ये आपण दोन चमचे तेल टाकून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये जिरं आणि राई टाकणार आहोत, हिंग टाकणार आहोत. त्यानंतर आपण कांदा टाकून घेणार आहोत. कांदा छान परतवून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण अद्रक लसणाची पेस्ट टाकणार आहोत. अद्रक लसणाची पेस्ट छान लाल करून घेणार आहोत. त्यामध्ये आपण आता भाज्या टाकणार आहोत. ह्या भाज्या आपण छान तेलामध्ये परतवून वाफळून घेणार आहोत. झाकण ठेवणार आहोत थोड्या वेळासाठी. भाज्या छान वाफळून झालेल्या आहेत आपल्या. जे आपण मसाले घेतले होते ते टाकून घेणार आहोत आपण आता. मसाले टाकल्यानंतर आपण छान परतवून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेणार आहोत.
गरम पाणी टाकून झाल्यानंतर आपण त्याला छान मिक्स करून झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. आपली भाजी शिजलेली आहे. आता त्यावरती आपण थोडे तीळ टाकून घेणार आहोत. आपली भाजी तयार आहे. आता आपण भाकर बनवून घेणार आहोत बाजरीची. थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ छान मळून घेणार आहोत. आपण पीठ जेवढं छान मळून घेऊ तेवढेच आपली भाकर छान बनणार आहे, नरम आणि सॉफ्ट. थोडं थोडं पाणी घेणार आहोत आपण हाताने. आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. आता आपण आपण भाकर बनवून घेणार आहोत. छान गोळा करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण थोडंसं पीठ टाकणार आहोत खाली, त्यावरती भाकरीचा गोळा आणि छान प्रकारे थापून घेणार आहोत. आपली भाकर छान झालेली आहे थापून. आपण आता तवा ठेवलेला आहे गॅसवरती. तवा छान तापून घेणार आहोत. तोपर्यंत आपण भाकरीला तीळ लावून घेणार आहोत. तीळ लावून छान थापून घेणार आहोत. त्यावरून भाकर छान तव्यावर टाकून घेणार आहोत आणि पाणी लावून घेणार आहोत भाकरीला. सर्व साईडने आपण पाणी लावून घेणार आहोत भाकरीला. पाणी थोडंसं हे झालं की आपण भाकर लगेच पलटी करणार आहोत.
भाकर छान साईडने भाजून घ्यायची आहे. आपली भाजर एक भाकर एका साईडने भाजून झालेली आहे. आपण आता दुसऱ्या साईडने भाजणार आहोत. तुम्ही पाहू शकता दुसऱ्या साईडने पण आपली छान भा भाकर भाजली आहे आणि भाकर फुगलीसुद्धा आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. Thank you.